नमस्कार, Jyoti's Paripoorn Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण घरच्या आंब्यांपासून आंब्याचा जाम बनवणार आहोत. म्हणजेच आता हापूस आंब्याचा सीझन चालू झालेला आहे, तर आपण हापूस आंब्यापासून घरच्या घरीच अगदी कमीत कमी इन्ग्रेडियंट वापरून छान असा स्मूथ टेक्स्चर असलेला जाम बनवणार आहोत. यामध्ये आपण कुठल्याही प्रकारचा फूड कलर वापरलेला नाही आहे, त्याचबरोबर आपण कोणत्याही प्रकारचे प्रिझर्वेटिव्हसुद्धा वापरलेले नाही आहेत, तरीसुद्धा हा जाम आपण 6 महिने आरामात फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकतो. तर अशा प्रकारचा सुंदर असा टेक्स्चर असलेला अगदी घरच्या आंब्यापासून आपण आज Mango jam बनवणार आहोत. तर जास्त वेळ न काढता आपण आता कृतीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी 6 हापूस आंबे घेतलेले आहेत. आंबा घेताना अगदी पिकलेला बघून घ्यायचा. तर या आंब्यांना मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेला आहे. आता आपण या आंब्यांचा पल्प काढून घेणार आहोत. तर त्यासाठी आंबा अशा प्रकारे कट करून घ्यायचा आणि ज्याप्रमाणे मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे चमच्याने आपण या आंब्याचा पूर्णपणे गर काढून घ्यायचा आहे. या पद्धतीनं आपण आंब्याचा गर काढणं किंवा पल्प काढणं अतिशय सोपी पद्धत आहे आणि पटकन आपल्याला संपूर्ण आंब्याचा पल्प हा काढून सुद्धा होतो. दोन्ही साईड्स काढून घ्यायच्या आणि त्याचा अशा प्रकारे संपूर्ण पल्प काढून घ्यायचा आहे. याच पद्धतीनं मी उरलेल्या सर्वच आंब्यांचा हा पल्प काढून घेणार आहे. आंबा छान पिकलेला असेल तर पल्प अगदी सहजपणे वेगळा होतो. आता कोयचा सुद्धा आपण पल्प संपूर्ण अशाच प्रकारे काढून घेणार आहोत. याच प्रकारे आपण संपूर्ण 6 आंब्यांचा पल्प अशाच प्रकारे काढून घेणार आहोत. जामसाठी शक्यतो हापूस आंबाच यूज करायचा. हापूस आंब्याला रंग सुंदर असतो, त्याचबरोबर त्याचा स्वादही खूप सुंदर असल्यामुळे आपल्या मँगो जामला स्वाद अतिशय सुंदर येतो. दुसऱ्या कोणत्याही आंब्यांमध्ये रेषे असू शकतात, त्यामुळे त्याचा पल्प हा इतका चांगल्या प्रकारे निघतही नाही आणि त्यामुळे शक्यतो जाम करण्यासाठी हापूस आंब्याचाच उपयोग करायचा. तर पहा, अशा प्रकारे मी 2 आंब्यांचा पल्प आता काढलेला आहे आणि उरलेल्या आंब्यांचा सुद्धा पल्प आपण अशाच प्रकारे काढून घेणार आहोत. तर या प्रकारे आपण संपूर्ण 6 आंब्यांचा पल्प काढल्यानंतर याचं वजनी प्रमाण 500 ग्रॅम एवढं होतंच, म्हणजे कप मेजरमेंटनी हा 2.5 कप असा पल्प आपण काढून घेतलेला आहे. तर या ठिकाणी आपण जॅम करण्यासाठी जे काही साहित्य वापरत आहे त्याचं प्रमाण तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तिथे तुम्ही चेक करू शकता. तर हा पल्प आता एकदा आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचा आहे, म्हणजेच याच्यामधल्या सगळ्या गाठी आणि रेषे सगळं काही आपल्याला मोडून मिळतं, म्हणजेच एकसारखा असा पल्प आपल्याला मिळतो. तर जाम बनवण्यासाठी आपल्याला अशा प्रकारे मिक्सरमध्ये एकदा पल्प हा वाटून घ्यायचा आहे. तर पहा, टेक्स्चर किती छान आलेलं आहे आपल्या आंब्याच्या पल्पला. आता आपण पुढचं साहित्य पाहूया काय काय लागणार आहे. तर या ठिकाणी आपल्याला साखर मिक्स करायची आहे. त्यासाठी एका जाड तळाच्या कढईमध्ये मी हा संपूर्ण पल्प काढून घेतलेला आहे.
आता यामध्ये आपल्याला साखर मिक्स करायची आहे. तर या ठिकाणी 300 ग्रॅम एवढी साखर आपल्याला लागणार आहे. तर साधारणपणे कप मेजरमेंटनी आपण 1.25 कप एवढी साखर याच्यामध्ये घातलेली आहे. आता मिक्स करून घेऊया. एकदा साखर आणि रस एकत्र मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आता ही कढई आपण गॅसवर ठेवलेली आहे. आपण आता गॅस चालू करून घेऊया. आपल्याला सुरुवातीला हाय फ्लेमवर साखर विरघळवून घ्यायची आहे. साखर एकसारखी विरघळवून घेण्यासाठी आपल्याला एकसारखा हा पल्प हलवत राहायचा आहे, म्हणजे तो तळाला लागणार नाही याची काळजी घ्यायची. आपल्याला गॅस हा low to medium, low to medium करतच हा रस आटवून घ्यायचा आहे. तर यासाठी आपल्याला एकसारखं असं चमच्याने किंवा उलटण्याने हा रस एकसारखा हलवत राहायचा आहे. तर पहिले 2-3 मिनिटांमध्ये साखर विरघळली जाते आणि पल्प हा थोडासा पातळ पडतो. आता 2-3 मिनिटं आटवल्यानंतर थोडंसं याच्यातलं मॉइश्चर कमी होतं आणि पल्प आपला थोडासा असा थिक झालेला दिसत आहे. तर या स्टेजला आपण यामध्ये 3 टेबलस्पून एवढा लिंबाचा रस घालायचा आहे. तर या ठिकाणी मी मीडियम साईजचं लिंबू पूर्णपणे पिळून घेतलं होतं, तर त्याचा साधारणपणे 3 टेबलस्पून एवढा रस पडलेला आहे आणि हा संपूर्ण रस आपण यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण लो टू मीडियम फ्लेम ठेवूनच हा संपूर्ण रस असा आटवून घ्यायचा आहे. आटवताना आपल्या अंगावर उडण्याची शक्यता असते, त्यासाठी आपल्या समोरच्या बाजूला अशा प्रकारे आपण झाकण किंवा लीड पकडायचं आहे की ज्यामुळे रस आपल्या अंगावर अजिबात उडणार नाही याची काळजी घ्यायची, कारण या रसाचा चटका आपल्या हाताला लागू शकतो. त्यासाठी अशा प्रकारे लीड समोरच्या बाजूला धरूनच आपण संपूर्ण रस हा आटवून घ्यायचा आहे. आता एकसारखा हलवूनच आपण याला आटवून घेणार आहोत. गॅस आपण मीडियमच ठेवलेला आहे. आणखी 5 ते 7 मिनिटं आपण अशा प्रकारे हा संपूर्ण पल्प किंवा आंब्याचा रस आटवून घेऊया. जसं जसं आंब्याचा रस थिक होत जातो तसा तसा याच्यामध्ये बुडबुडे जास्त प्रमाणात यायला सुरुवात होतात, तुम्ही पाहू शकता. तर त्यावेळी गॅस हा लोच ठेवायचा आणि एकसारखं हलवून आपण याला आटवून घ्यायचा आहे. पुढच्या 5 ते 7 मिनिटांमध्ये हा रस आणखीन जास्त घट्ट होतो. तर आपण याची कन्सिस्टन्सी चेक करूया. या प्रकारे जर रस हा खालच्या बाजूला वाहत असेल तर अजूनही आपल्याला हा रस आटवून घेण्याची गरज आहे. आणखी पुढचे 5 ते 7 मिनिटं आपण रस आटवून घ्यायचा आहे. तर पहा, आणखी 5 ते 7 मिनिटांनंतर याला जास्त घट्टपणा आलेला आहे आणि याला एक प्रकारची शाईनसुद्धा यायला लागलेली आहे.
तर आणखी एकदा आपण याची कन्सिस्टन्सी चेक करणार आहोत. त्यासाठी एका प्लेटमध्ये याचा एक थेंब घ्यायचा आहे आणि प्लेट उभी पकडायची आणि पाहायचं की हा थेंब खालच्या बाजूला ओघळत नाही ना. तर अशा प्रकारे जेव्हा थेंब हा खालच्या बाजूला येत नाही त्यावेळी समजायचं की हा आपला जॅम आता तयार झालेला आहे. थोडासा हात लावून पाहिलं तर याला चिकटपणा आलेला असतो आणि पूर्ण जॅमला एक प्रकारचं शायनिंगसुद्धा आलेलं असतं. तर या ठिकाणी आता आपण गॅस बंद करायचा आहे, कारण आपला जॅम हा तयार झालेला आहे आणि हा जॅम जसा जसा थंड होतो तसा तसा तो आणखी घट्ट यायला सुरुवात होते. तर आता आपण गॅस बंद केलेला आहे आणि 15 ते 20 मिनटं आपण जॅम थंड करून घ्यायचा आहे. तर पहा 15 ते 20 मिनटं झालेली आहेत आणि आपला जॅम सुंदर असा थंड झालेला आहे. थंड झाल्यानंतर हा आणखी घट्टही झालेला आहे, तुम्ही पाहू शकताय. तर आता परत एकदा उलटण्याने आपण याला मिक्स करून घेऊया. आपल्याला याला स्टोअर करण्यासाठी एखादी काचेची बरणी वापरायची आहे. प्लास्टिकची बरणी शक्यतो वापरायची नाही, कारण प्लास्टिकचा वास जॅमला लागू शकतो. त्यासाठी काचेची एअरटाईट अशी बरणी आपण वापरायची आहे. तर या ठिकाणी मी काचेची बरणी आधीच स्वच्छ धुवून ठेवली होती आणि कोरडी करून ठेवली होती. तर अशाच प्रकारे अगदी कोरडी बरणी आपण स्टोअर करण्यासाठी वापरायची आहे. तर आपण आता हा जॅम पूर्णपणे काचेच्या बरणीमध्ये काढून घेऊया आणि फ्रीजमध्ये हा जॅम आरामात 2-3 महिने किंवा अगदी 6 महिनेसुद्धा टिकतो. फक्त हा काढून घेताना याला ओलसर चमचा लावायचा नाही किंवा पाण्याचा याला कॉन्टॅक्ट झाला नाही पाहिजे याची काळजी घ्यायची. तर या प्रकारे पहा मी बरणीमध्ये आता मँगो जाम भरून घेत आहे. अशा प्रकारचा जॅम आपण घरच्या घरी बनवला तर बाहेरचा जॅम आपण कधी विकत आणणारच नाही, एवढी सुंदर या जॅमची टेस्ट होते. उरलेला जॅम आपण आता वाटीमध्ये काढून घेऊया आणि सर्व करूया मुलांना ब्रेड आणि जॅम. हा जॅम आपण चपातीसोबत, पराठ्यासोबत किंवा अगदीच नुसता खायलासुद्धा हा सुंदर लागतो. यामध्ये आपण एकही प्रिझर्वेटिव्ह नाही वापरलेलं किंवा कोणताही फूड कलर न वापरतासुद्धा आपल्या जॅमला रंग किती सुंदर आलेला आहे तुम्ही पाहू शकताय. टेक्स्चर तर अगदी अप्रतिम आलेलं आहे आणि चव तर तुम्ही एकदा बनवून पाहाच, म्हणजे तुम्हाला चवसुद्धा लक्षात येईल. हापूस आंब्यापासून बनवलेला हा जॅम अगदी 6 महिनेसुद्धा आपल्याला स्टोअर करून ठेवता येतो. फक्त स्टोअर केल्यानंतर याला पाणी लागणार नाही याची काळजी तुम्ही जरूर घ्यायची आहे. तर या प्रकारे आपला मँगो जाम आता बनवून तयार आहे आणि आपण ब्रेडच्या स्लाईसवरती तो कशा प्रकारे स्प्रेड होतोय ते पाहूया. तर याला एवढं स्मूथ टेक्स्चर आलेलं आहे की तो इझीमध्ये ब्रेडच्या स्लाईसवरती पसरत आहे. मुलांना हा जॅम जर एकदा बनवून तुम्ही दिलात तर मुलं तुम्हाला सतत ही अशा प्रकारचा जॅम बनवायला सांगतील, इतका हा चवीला सुंदर जॅम होतो.
तर आहे ना एकदम सोपी कृती घरच्या घरी जाम बनवण्याची. तुम्हीसुद्धा या मँगो सीझनला नक्की आंब्याचा अशा प्रकारचा जॅम बनवून पहा आणि आवडल्यास मला कमेंट करून जरूर सांगा. recipe आवडल्यास Like करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. त्यासोबत शेजारील बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर भेटूया नवीन अशी मस्त टेस्टी recipe घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.